नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते व सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. व चला तर मग आज मी ही माझे भाऊही येणार आहेत म्हणून मी कालच बनवले होते बघा गुलाबजामुन, त्यामुळे तुमच्याबरोबरही शेअर करू म्हटले. मी पटपट असे ब्रेड घरी होता ते ब्रेडचेच गुलाबजामुन करण्यासाठी घेतले. प्रथम मी पाक तयार करून घेणार आहे. एक ग्लास साखर घेतलेली आहे बघा, त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतून असं एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली साखर आहे ही विरघळ विरघळायला पाहिजे. बघा आता आपली साखर ही चांगली अशी विरघळलेली आहे. त्याच्यामध्येच मी वेलची घालते. वेलची ही मी वेलची पूड नाही घालत आहे, वेलची अशी अखंडच फक्त ती सोलून घालत आहे बघा. असं सोलून घालून एक पाच दहा मिनटं हलवून घेऊन साईडला गार करत ठेवायचे. बघा आता मी पाच दहा मिनटं हलवून असं साईडला गार करत ठेवते. तर ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडच्या कडच्या स्लाईस असतात त्या कापून घ्यायच्या आहेत, त्या नाही वापरायच्या आहेत. बघा आता मी ब्रेडच्या स्लाईस वा काढून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता सगळ्या मी ब्रेडच्या अशाच स्लाईस काढून घेते बघा. आणि प्रत्येक गोष्ट आपण करतावेळी मनापासून केली तर ती चांगलीच होते. कमी साहित्यामध्येही आपण उत्तम असा सुगरण असते ती कमी साहित्यामध्येही उत्तम असा स्वयंपाक करू शकते. बघा आता माझ्याकडे आमच्या इथं जयसिंगपूरला जावं लागतं ह्याचंच आपलं गुलाबजामुनचा पीठ ते आणाय, प्रेमिक्स ते आणण्यासाठी. मग म्हटलं आमच्या इथं ब्रेड तेन भेटतो, मग म्हटलं मुलांना घेऊन या तुम्ही ब्रेड, आपण करू गुलाबजामुन. मग बघा मी असं ब्रेडचे पूर्ण हे काढून घेऊन त्याच्यामध्येच लागल तसे दूध घालून घट्टसर असे पूर्ण मळून घ्यायचं आहे. बघा मी एकदा दोनदा केले होते घरी, मुलांनाही खूप आवडले होते. म्हणून म्हटलं आता उद्यासाठी आपण करून ठेवू, म्हणजे ते चांगले पाकातही मुरतात. बघा असं लागल तसे लागल तसे दूध घेऊन चांगलं असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे एकदम ते मऊसूत असं पीठ व्हावं. बघा आता पीठही आपलं चांगलं मळून झालं. एक पाच दहा मिनटासाठी मी असं झाकण देऊन भिजू ठेवणार आहे पीठ. बघा बघू शकताय तुम्ही आता. बघा आता आपलं पीठही चांगलं भिजलेलं आहे. आता मी त्याचेच गोळे करून घेते. बघा गोळे हे मध्ये ह्याच्या आपल्या हातावरती असं मॅश करून गोळे करून घ्यायचे, जेणेकरून त्याचे चीर कुठे जाणार नाही. आणि अशा प्रकारे जर तुम्ही केला तर नक्कीच आपण जे विकतचे आणतो तसेच गुलाबजामुन अगदी घरच्या घरी व कमी साहित्यामध्ये आपण गुलाबजामुन करू शकतो. बघा आता मी गोळे सगळे करून घेते. साईडला कढईमध्ये तेलही गरम करत ठेवणार आहे. बघा मी पटपट असे सगळे गोळे करून घेते. बघा काय होतं असं आपण एकदम ते करण्यापेक्षा आपण त्याच्यात आपण किती आपला किती प्रेमाने, किती आपुलकीने करतो ह्याच्यावरती बराचसाच पदार्थाची चवही राहते. राखी पौर्णिमा म्हटलं की बहीण भावाची ओढही राहतेच एकमेकांना. त्यामुळे आपण एकदम मनापासून व प्रेमाने जो पदार्थ करतो तो अतिशय चांगलाही होतो. बघा, आम्ही कडाला तेलही गरम करत ठेवलेलं आहे आणि पिठाचे गोळेही चांगले असे करून घेऊन एकदम मंद आचेवरती आपण हे गोळे तळून घ्यायचे आहेत. बघा, एकदा खालून वरती असं फक्त त्याला वरचेवरच हलवायचं आहे, असं जास्त त्याला हलवत राहायचं नाही. फक्त मध्ये पळी घेऊन असं झारा हे फक्त वरचेवर असे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. बघा, आता आपले गुलाबजामुन हे चांगले असे खरपूस भाजलेले आहेत. चला तर मग आता मी एका चाळणीमध्ये काढून घेते हे पूर्ण. आणि जो मी पाक थंड करण्यासाठी ठेवला होता साईडला, त्याच्यामध्येच मी घालून घेऊन एक पाच मिनटं झाकण ठेवून घेते आणि साईडला गुलाबजामुन ही तळून घेते. चला तर मग रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हीही तुमच्या भावासाठी छानसे असे घरच्या घरी गुलाबजामुन बनवून देऊ शकता. प्रेमिक्स विकत आणण्यापेक्षा जे आपण घरगुतीच करतो त्याला आपला प्रेम मायाही असते. चला तर मग रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.